बाप तुम्हाला रागवतो पोरांनी लक्षात ठेवा बाप तुम्हाला किटकिट -किट करतो असं करू नका तसं करू नका तो का करतो तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे मी आज आणि या गोष्टी नंतर कळेल तुम्हाला बाप काय असतो लक्षात ठेवा एका शिटी मध्ये असेच एक मुलगा राहत होता एकूण ति एक मुलगा लाडाचा मुलगा त्याला वाटलं बाप माझा खूप लाड करेल एकता मी आहे बापाला चांगला पगार आहे परंतु बाप एकदम खडूस होता बोर शेजारच्या मित्रांना नवीन सायकल घेतली पोरग म्हणायचं बाबा मला सायकल पाहिजे बाप म्हणायचा अजून आहे तीच वापर पोराला राग यायचा पोरग म्हणायचं माझ्या मित्रांना नवीन कपडे घेतलेत बाबा मला कपडे पाहिजेत बाप म्हणायचा ती आहेत ना कपडे ती फाटलेत का तीच अजून वापर पोरं पिक्चरला चालली पोरग म्हणायचं बाबा मला पिक्चर बघायचं आहे घरी टीव्ही आहे ना टीव्हीवर वर बघ आता टाकीला लागलाय काही दिवसानं घरात येतो तिथं बघ पोरग्याला बापाचा एवढा राग यायचा त्यानं ठरवलं होतं असला खडूस बाप देव जगात कुणाला सुद्धा देऊ नये एवढंच काय अपार्टमेंट मध्ये वरती जाताना जर अपार्टमेंट मध्ये कुणाची गाडी तिरकी पडली असली बाप त्याला म्हणायचं ती गाडी सरळ कर पोरगा म्हणायचं त्यांची गाडी मी का सरळ करू वर चाललं एखाद्या चपला जरी उलट्या सुलट्या पडल्या असल्या बाप ते सरळ कर पोरग्याला एवढी झीट आलती त्या बापाची ठरवलं काही जरी झालं तर चालेल पण या बापाच्या किटकिटी मधून मला सुटायचंय त्यांना मग संकल्प केला कारण साधा घरात टीव्ही जरी बघत असलो आणि साईडला जाऊन बसलं पोरग बाप म्हणायचा तुझा बिल काय बाप भरणार आहे का टीव्ही बघत नाही मग कशाला चालू केल्या बाहेर गेलं पंखा चालू असलं बाप ओरडायचा असा बाप कुणाला असतो का रे कोरग्यानं ठरवलं संकल्प केला मनामध्ये शाळा शिकणार नंबर काढणार नोकरी लागणार आणि बापा या बापाच्या आयुष्यातून कायमचा दूर जाणार असल्या किटकिट्या बापाचं पुन्हा तोंड नाही बघणार आणि पोरानं एकदा संकल्प केला पोरांना संकल्प केला मागे हटला नाही पाचवी नववी ना दहावी अकरावी बारावी इंजिनियर झालं फक्त आता कॉलची वाट बघत होता एखादा कॉल यायचा इंटरव्यू द्यायचा नोकरी लागायचं आणि परत या किटकिट्या बापाचं तोंड आयुष्यात कधी बघायचं नाही एकदा बघतो तर काय एकदा इंटरव्ह्यू त्याला कॉल आला किंवा आनंदला आईला म्हणाला आई मला इंटरव्ह्यू चा कॉल आलाय आई म्हणली जा देवाच्या पड म्हणले पहिल्यांदा पोरग देवा पुढे गेलं आणि त्या देवाला म्हणलं देवा एवढी नोकरी मला लागू दे पास तुला एक किलो फेड देईन आणि या बापाच्या खिटखिट एवढं मला सुटायचंय या बापाचं परत मला तोंड बघायचं नाही लई त्रास दिला येणं आईच्या पाया पडला आई म्हणली बाळा चाललाय जा वडिलांच्या पाया पड लांबनच तेन वडलाच्या पाया पडला आणि निघून गेला इंटरव्यू एका मोठ्या अपार्टमेंट मध्ये इंटरव्ह्यू होती चौथ्या येथ्यावरती चा। इंटरव्ह्यू चालू आहे पोरग खाली जाताना पार्किंग मधून रस्ता होता पाहतो तर काय एक सायकल फिरकी पडली होती सवयी जाताना पोरानं सायकल सरळ केली वरती चालला एका घरासमोर चेपड्या उलट्या सुलट्या पडल्या होत्या त्या सरळ केल्या अजून वरती गेला एक झाडाची कुंडी तिरकी पडली होती माती सांडली होती पोरानं कुंडी सरळ केली माती त्यामध्ये भरली बाजूला झाड होता पाणी घातलं वरती गेला पाहतो तर काय दहा ते पंधरा पोर वलीने इंटरव्ह्यू ला बसली होती याला घाम फुटला एवढ्या पोरात माझा नंबर येईल का मला नोकरी लागायला पाहिजे कारण मला त्या तो जाऊन द्या पोराच्या लाईन मध्ये बसला एक एक पोरग पुढे होत येणार प्रत्येक पोरग एकदम टेन्शन मध्ये पुसत बाहेर पूर येत होत पुढे सरकत गेला मागच्या रिकाम्या लक्षात आलं वरती फॅन चालू आहे तो उठला त्यानं फॅन बंद केला तो फॅन बंद करत असून त्याची नजर आतल्या रूम मध्ये गेली तिथं सुद्धा लाईट आणि फॅन चालू होते त्यानं पटकन आत गेला लाईट फॅन बंद केले इंटरव्ह्यू ठिकाणी आला एक एक करत सारी पोरं संपली याचा नंबर आला खबर त्या खाबर त्या पावला त्यानं दरवाजा उघडला हात मध्ये गेला म्हटला मी आय कमी सर सरांनी विचारलं विचारलं युवाड रेडी फॉर इंटरव्ह्यू त्यानं पुन्हा एकदा डोळे बंद केले देवाचं नामस्मरण केलं देवा आता एक नाही तुला दोन किलो पेड देतो रे पण काही कर मला या इंटरव्ह्यू मध्ये पास कर मला त्या चिडचिड्या बाबाच्या बापाच्या तावडीतून सुटायचं आहे यस आय एम रेडी फॉर म्हणण्यासाठी उघडलं बघतो तर काय समोर लिफाफा धरला होता साहेबांनी त्यानं विचारलं हे काय साहेब म्हणले उद्यापासून तुम्ही कामावरती हजर राहायचं आहे तो म्हणाला मी इंटरव्ह्यू दिलीच नाही तुम्ही मला कुठला प्रश्न विचारलाच नाही माझं सिलेक्शन झालं कसं काय मॅनेजर म्हणला बाळा आ, गुना हा गुणाचा इंटरव्ह्यू नव्हता हा इंटरव्ह्यू होता संस्काराचा आमच्या फॅक्टरीला कामगार नको आहे आमच्या फॅक्टरीला मालक म्हणजे मॅनेजर पाहिजे जो आमच्या फॅक्टरीची मनापासून काळजी करेल तुला माहित नसेल म्हणून सांगतो आम्ही आमच्या बिल्डिंग मध्ये ठिकठिकाणी थीक कॅमेरे लावून ठेवले होते आम्ही पाहिलं तुझा काही संबंध नसतं तू सायकल सरळ केली चमे सरळ केल्यास कुंडी सरळ केलीस आणि आमच्या लाईट सुद्धा बंद केल्यास पुराला पटकन बापाचे सगळे संस्कार आठवायला चालू झाले तो जायला परत जायला निघाला इतक्या तो मॅनेजर त्याला म्हणला थांब चाललायस घरी जा पण गेल्यानंतर तुझ्या आई वडिलांना माझा नमस्कार सांग आणि एक गोष्ट लक्षात ठेव एखाद्या मध्ये ऍडमिशन घेऊन पैसे भरून तू डॉक्टर होऊ शकतोस इंजिनियर होऊ शकतोस वकील होऊ शकतोस काही होऊ शकतोस पण संस्कार हे फक्त तुला आई वडिलांच्या मध्येच भेटणार आई वडिलांच्या मध्येच भेटणार कोणाने ते 4 वाजता 4 वाज 4 वाज घरी आलं कधी एकदा बापाला भेटी नसं झालं होतं त्यानं पण घरी आलं घराची बेल वाजवली आईने दरवाजा उघडला आई म्हणली लेकरा काय झालं वर्ग म्हणलं आई उद्यापासून मला कामावर बोलवलंय आई आनंद झाला आई म्हणली जा आणि देवाचा आभार मान वर्ग आतमध्ये गेला इकडे दरवाजा होता इकडे बाप पेपर वाचत बसला होता वर्ग पटकन केलं बापाच्या पायावरती लेटर ठेवलं आणि माथा बाहेर बापाच्या पायावर टेकवला ज्या क्षणाला बापाच्या पायावर माथा टेकवला डोळ्यातून देम ठेम पटकन त्या पायावरती पडलं बापाला जाणवलं आपल्या पायाला अश्रू जाणवलं आपण पटकन पोराला उचललं त्या क्षणाला बापाच्या नजरेमध्ये नजर पोराची गेली बापा पोरानं कडकडून बापाला मिठी मारली एका क्षणात बापाचा खांदा ओल चाला बापाला काही कळ ना आपलं पोरग हारलं की काय इंटरव्ह्यू मध्ये नापास झालं कदाचित आपलं पोरग हारलं की काय खचलं की काय लक्षात ठेवा बापाला यासारखं मोठं दुःख नसतं बापानं पोरग्याला सावरलं समोर धरलं आणि विचारलं काय झालं इंटरव्ह्यू नापास झालास काळजी दा दा करू नको पुण्याचा इंटरव्ह्यू दे दुसऱ्यांदा झाला तिसऱ्यांदा दे चौथ्यांदा दे पाचव्यांदा दे दहाव्यांदा दे आणि नाही जरी नोकरी लागली तर काळजी करू नको मी आयुष्यभर काबाड कष्ट गाडी काडी वाचवून जे पैसे साठवलेत ना ते पैसे एवढ्या पैशात तू एखादा चांगला बिझनेस नक्कीच करू शकशील पण रडायचं नाही आणि हारायचं नाही पोरगा म्हणलं नाही बाबा पोरगा म्हणलं नाही बाबा मला खूप राग यायचा बाबा मला खूप राग यायचा तुमचा ज्यावेळी तुम्ही मला मारत होता रागवत होता रडवत होता पण आज कळालं मला तुम्ही मला घडवत होता तुम्ही मला घडवत होता लक्षात ठेवा पोरानो जोपर्यंत बाप नावाचा सूर्य तुमच्या आयुष्यामध्ये आहे सुखाचा दिवस कधीच मावळणार नाही जोपर्यंत बाप नावाचा सूर्य तुमच्या आयुष्यामध्ये आहे सुखाचा दिवस कधीच मावळणार नाही एक वेळ कळेल तुम्हाला बायबल पुराण पोथी पुराण एक वेळ कळेल तुम्हाला बायबल पुराण पोथी पुराण पण बाप नावाचा ग्रंथ कधीच कुणाला कळणार नाही कधीच कुणाला कळणार नाही